श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील श्री नृसिंह सरस्वती स्वामी दत्त देवसंस्थानच्या विश्वस्तपदी एका वर्षासाठी फडा पहिला आणि विभाग पहिल्यामधून आनंद अवधूत पुजारी यांचा एकमेव अर्ज दाखल झाला असून आता अर्ज दाखल करण्याची मुदत संपली आहे. त्यामुळे यापुढे कोणाचाही अर्ज दाखल होणार नाही. दरम्यान आज आनंद पुजारी यांनी दाखल केलेल्या अर्जाची छाननी झाली आणि अर्ज वैध ठरला. त्यामुळे आनंद पुजारी यांची श्री दत्त देवसंस्थानच्या विश्वस्तपदी बिनविरोध निवड झाल्याचं जवळपास निश्चित झालंय. दरम्यान अर्ज माघारीनंतर याबाबत रितसर घोषणा होणार आहे. दरम्यान श्री क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये श्री दत्तदेव संस्थानच्या विश्वस्तपदी आनंद अवधूत पुजारी यांची निवड झाल्यानं याबद्दल सर्वत्र त्यांचं अभिनंदन होत आहे. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.